नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. दिवाळी दिवाळीच्या फराळातील महत्त्वाचा पदार्थ म्हणजे अनारस. अन धन अनारस हे धनत्रयोदशी तसेच लक्ष्मीपूजनाला लक्ष्मीपूजन या दिवशी नैवेद्य नैवेद्याला नैवेद्यासाठी दाखवले नैवेद्य म्हणून दाखवले जाते. या अनारशाचं खूप महत्त्व आहे. तसेच करायला अवघड असा हा पदार्थ, खूप मोठी प्रक्रिया करावी लागते. तसेच याच याचे एक पूर्ण नियोजन करून करावे करावे लागते. म्हणून बरेच जण अनारसे कराय करायचा कंटाळा करतात. परंतु छान खुसखुशीत जाळीदार अनारसा कसे करायचे याची सोपी आणि योग्य पद्धत जाणून घेतली तर अनारसे करणे अतिशय सोपे होते. तर आज आपण अनारसे अतिशय सोप्या पद्धतीने कसे करतात ते पाहणार आहोत. तांदूळ जास्त चिकट वापरू नये. तांदूळ जुना तांदूळ वापरावा किंवा कोलम तांदूळ वापरावे. चिकट तांदूळ वापरलं तर अनारसे व्यवस्थित होत नाहीत. जुना तांदूळ जुना किंवा कोलम तांदळा तांदळाचा वापर करावा. तांदळाचे आणि गुळाचे योग्य प्रमाण घेतले तर अनारसे अजिबात बिघडत नाहीत. तीन दिवस आणि तीन रात्री भिजत घालावे. चौथ्या दिवशी निथळत ठेवून तांदूळ ओले असतानाच मिक्सरमधून बारीक करून घ्यावे. त्यामध्ये गूळ खिसून घ्यावा. असे योग हे सर्व व्यवस्थित टिप्स आपण फॉलो केले तर अनारसे अजिबात बिघडणार नाहीत. जर अनारसे तयार केलेले पीठ बरेच दिवस टिक टिकते, त्यामुळे आधीच करून ठेव ठेवलं तरी चालते. त्यामुळे जेव्हा पाहिजे तेव्हा अनारसे करता येतात. अनारसे पीठ पीठ जर कोरडे वाटले तर त्यामध्ये थोडंसं केळ कुस्करून घालून अनारसे केले तर अनारसे खूप छान होतात. असे हे अनारसे कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत.
अनारसे करण्यासाठी मी ह्या वाटीने चार वाटी तांदूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हटलं तर हे अर्धा किलो तांदूळ आहे. हे तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. आता स्वच्छ धुवून तीन दिवस मी हे तांदूळ भिजत घालते. हे करण्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. ते स्वच्छ दो दोन वेळा धुतलेलं आहे. बोरिक पावडर वगैरे आपण आळ्या कीड लागू नये किंवा आळ्या होऊ नये म्हणून आपण तांदळाला बोरिक पावडर लावून ठेवलेला असतो. त्यासाठी आपण दोन तीन वेळा पा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. आता हे तांदूळ बुडेल एवढं पाणी घालून हे तीन दिवस तीन दिवस आणि तीन रात्र भिजत ठेवायचं आहे. आणि रोज आपण पाणी बदलायचं आहे आणि चौथ्या दिवशी सकाळी काढून हे कॉटवर सुकवायचं आहे. आता हे तीन दिवस मी भिजत घालते. ह्याच्यावर झाकण ठेवून तीन दिवस भिजत घालायचं आहे आणि रोज आपण पाणी बदलायचं आहे, नाहीतर त्या तांदळाचा वास येतो. अनारसे करण्यासाठी आपण तांदूळ भिजत घातलं होतं. तीन दिवस तीन रात्री चांगलं तांदूळ चांगलं भिजलेलं आहे. आता ह्याच्यातील पाणी काढून तांदूळ स्वच्छ दोन तीन वेळा धुवून चाळणीत नितळत ठेवते. तांदूळ आपण तीन दिवस तीन रात्री भिजत घातलं होतं. नंतर काढून स्वच्छ दोन तीन वेळा पाणी स्वच्छ धुवून घेतलं. आता हे चाळणीत निथळायला ठेवलेलं आहे. थोड्या वेळाने कॉटनच्या कपड्यावर सुकवून सुकवून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेते.
अनारस करण्यासाठी चार तीन दिवस तांदूळ स्वच्छ धुवून तीन दिवस तीन रात्री भिजत घातलेला आहे. त्याच्यातील पाणी काढून चाळणीत निथळत ठेवलेलं आहे. आता हे कॉटनच्या कपड्यावर पसरून थोडंसं ओलसरपणा कमी होईपर्यंत पसरून घेते. आता हे पसरून घेते. अनारस करण्यासाठी आपण अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे आणि हे अर्धा किलो गूळ आहे. ह्याच्यातील मी तीन तीनशे ग्रॅम गूळ वापरणार आहे. तर हे गूळ खिस खिसणीने खिसून घ्यायचं आहे. फोडून घेतले की त्यातील त्यातील खडे राहतात, अनारसे व्यवस्थित होत नाहीत, त्यामुळे खिसणीनं खिसून गूळ मऊ असं करून घ्यायचं आहे. तर ह्या खिसणीनं मी हे गूळ खिसून घेते.
अनारशासाठी आपण तांदूळ तीन दिवस तीन रात्री भिजत घालून पाणी निथळत ठेवून घेतलेलं आहे. चाळणीत पाणी निथळत ठेवलेलं आहे. आता ते एका कॉटनच्या कपड्यावर मी सुकून घेतलेलं आहे. सुक जास्त सुकवायचं नाही, हाताला हे असे लागले पाहिजेत तांदूळ. ह्या स्टेजला आपण हे कॉटनच्या कपड्यावरून काढून घ्यायचं आहे. आणि आता हे मिक्सरमधून मी बारीक बारीक करून घेते. तर ह्या अनारशाचं पीठ मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता हे चाळणीतून चाळून घेते आणि वरती राहिलेलं जे असतं ते परत मी मिक्सरमधून बारीक करून घेते. असं एकदम स्मूथ असं पीठ खाली पडलेलं आहे. असंच मी बाकीचं पीठ बाकीचं तांदूळही बारीक करून घेते.
तांदूळ मिक्सरमधून बारीक करून चाळून घेतलेला आहे. आता पीठ ओलसर असतानाच यामध्ये आपण गूळ मिक्स करायचा आहे. गूळ मी खिसणीने खिसून घेतलेला आहे. आता हे तांदूळ आपण अर्धा किलो घेतलं होतं, त्यातील चोथा थोडासा राहिलेला आहे. आता हे अर्धा किलोपेक्षा कमी म्हणजे चारशे साडेतीनशे ग्रॅम मी गूळ घेणार आहे. आता गूळ हे तांद पिठामध्ये मिक्स करून घेते. म्हणजे सा साधारण साडेतीनशे ग्रॅम गूळ मी मिक्स करून घेतलेला आहे. ते सर्व चोळून परत एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे
गूळ चांगलं मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यातील थोडं थोडं पीठ घेऊन मिक्सरमधून बारीक करून घेते, म्हणजे गूळ आणि पीठ व्यवस्थित मिक्स होईल.
गूळ आणि तांदळाचं पीठ आपण मिक्स करून घेतलेलं आहे, मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून डब्यामध्ये भरून ठेवूया. नंतर पीठ मुरल्यावर एक चार पाच दिवसांनी आपण अनारसे करायला घेऊयात. गूळ आणि पीठ सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे गोळा मळून ठेवलेला आहे. आता हे एका डब्यात घालून ठेवते मी.
अनारशाचं पीठ आपण तयार करून ठेवलं होतं, चांगलं मुरलेलं आहे. आता ह्याच्यातील छोटा छोटा गोळा घेऊन आपण गोल गोलाकार खसखशीवर थापून आपण तळून घ्यायचं आहे. अनारस करण्यासाठी मी हे प्लॅस्टिकचं पेप तेलाची पिशवी घेतलेली आहे, त्यावर आपण अनारस थापून घेऊया. त्यासाठी मी आपण पीठ तयार करून ठेवलं होतं त्या पिठातील छोटासा गोळा घेतलेला आहे. आता हे गोलाकार करून घेते आणि हे आपण प्लॅस्टिकच्या पिशवीवर थापून घेऊया. तेलाची पिशवी घेतलेली आहे म्हणजे चिकटणार नाही. आता ह्याच्यावर खसखस लावून घेते. खसखस लावून घेते हे सर्व बाजूंनी. पातळ करून घ्यायचं आहे म्हणजे अनारसे छान होतील. ह्या साईजचा अनारस करून घेतलेला आहे मी, एकदम पातळ करून घेतलेला आहे. आता गॅसवर कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे घालून तळून घेते. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यात छोटासा गोळा टाकून बघितलं आहे. आता हे अनारस त्यामध्ये घालते. खसखस लावलेली बाजू वरती घ्यायची आणि तेल उडवत अनारशावर तेल उडवत तळून घ्यायचं आहे. आणि अनारस उलटं करायचा नाही, उलटं केले की सर्व खसखसे त्यामध्ये तेलामध्ये पळून पडून जातील. असं एकसारखे तेल उडवत तळून घ्यायचं आहे म्हणजे अनारसे चांगले अनारशांना चांगली जाळी पडते. अनारस चांगलं तळून झालेलं आहे. हे मी एका चाळणीत ठेवते, का तर चाळणीत उभं ठेवायचं आहे. तेल याच्यातील तेल सर्व नितळून जाते. खाली एक पातेलं ठेवलेलं आहे आणि चाळणीमध्ये हे ठेवते. अनारस चांग मस्त तळून झालेला आहे. अशीच मी बाकीच्या पिठाचे अनारसे करून घेते. ही अशी चाळण घेतलेली आहे आणि खाली मी पातेलं ठेवलेलं आहे. आता चाळणीत हे उभं असं ठेवून घ्यायचं आहे म्हणजे तेल नितळून जाईल.
मस्त असे जाळीदार अनारसे तयार झालेले आहेत. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी अनारशांना जाळी पडलेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.